Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत. ब्रेकिंग! सोलापूरच्या सिव्हिल हॉस्पिटलमधील युवा डॉक्टरची आत्महत्या, कारण अस्पष्ट. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा देणाऱ्या एका युवा डॉक्टरने आपल्या राहणाऱ्या क्वार्टर्समध्ये आत्महत्या केल्याची घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास उघडकीस आली आहे. त्या डॉक्टरने इंजेक्शन घेऊन आत्महत्या केल्याचं सिव्हिल हॉस्पिटल परिसरात बोललं जात आहे. डॉक्टर गौरव राजू वाखरे असे त्या डॉक्टरचे नाव असून ते बीड जिल्ह्यातील आंबेजोगाई इथले रहिवासी आहेत. 5 नोव्हेंबर 2022 रोजी डॉक्टर वाखरे यांनी डॉक्टर वैशंपायन शासकीय मेडिकल कॉलेज या ठिकाणी अनस्थेशिया या डिग्रीसाठी ॲडमिशन घेतले होते. सिव्हिल हॉस्पिटलमधून मिळालेली अधिक माहिती अशी की, मंगळवारी सकाळच्या सुमारास डॉक्टर वाखरे हे आपल्या ड्युटीवर आले नाहीत. तेव्हा याबाबत विचारणा झाली असता ते राहत असलेल्या क्वार्टर्सकडे काही जणांना पाठवण्यात आले. दरवाजा आतून बंद होता. खिडकीतून पाहिले असता ते झोपले होते. परंतु आरडाओरडा करूनही ते उठत नसल्याने शेवटी दरवाजा तोडण्यात आला. आत पाहिले तर ते आपल्या बेडवर आत्महत्या केलेल्या अवस्थेत मिळून आले, अशी माहिती समोर आली आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले नाही. याबाबत सिव्हिल पोलीस चौकीत आत्महत्येची नोंद करण्यात येत आहे. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी दाऊद मुल्ला. Vishwa 24 न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा व पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.